दसरा विशेष सीताफळाची बासुंदी बनवून तयार आहे. खूप छान दिसते आहे, खायलाही खूप टेस्टी लागते. तुम्ही ही घरी एकदा नक्की ट्राय करा आणि कशी झाली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या आणखीन एका कुकिंग ब्लॉगमध्ये. आज मी दसरा विशेष सीताफळाची बासुंदी करणार आहे. बाजारामध्ये खूप सारे सीताफळ येत आहे, तर म्हटलं चला तीस तीस बासुंदी करण्यापेक्षा आज आपण सीताफळाची बासुंदी करूया. चला तर बनवायला सुरुवात करूया. सीताफळाची बासुंदी तयार करायला घेऊया. तर त्यासाठी मी इथे अर्धा लिटर दूध ऑलरेडी तापण्यासाठी ठेवले. हे तापवलेलंच आहे, पण तरी पण मी आता तापून घेते. आणि त्याच्यामध्ये थोडेसे केसराचे धागे टाकायचे. हे पूर्णतः ऑप्शनल आहे, पण बासुंदीला रंग खूप छान येईल म्हणून मी टाकते आहे. आता दुधाला छान उकळी काढून घ्यायची. दूध उकळते तोपर्यंत आपण इथे सीताफळाचा गर काढून घ्या. तर त्यासाठी मी इथे दोन सीताफळ घेतलेत, बऱ्यापैकी मोठ्या आकाराचे आहेत. आता एक तर तुम्ही चॉपरमध्ये हा गर काढून घेऊ शकता. चॉपर सगळ्यांकडेच नसतं, तर मी अशी पुरणाची चाळण घेतली, आपली चाळण आहे ना ती घेतली आहे. आता हा गर आपण याच्यामध्ये काढून घ्यायचा आहे, म्हणजे बिया वरती राहतील आणि गर सगळा खाली पडेल. चॉपरमध्ये गेलं तर पटकन होईल. एक सीताफळ मी फोडून घेतले. आता हे आपण चाळणीने असं गाळून घेऊया. मी दुसरं पण सीताफळ याच्यामध्ये फोडून घेतलं. तुम्ही बघू शकता छान गर खालती पडतो आहे. आणि हे असं चमच्याने किंवा विस्करने मिक्स केलं की पटकन बिया निघून जातात. आता या अशा वरती राहिलेल्या बिया काढून घ्यायच्या. मध्ये मध्ये दूध उकळते त्याच्याकडे सुद्धा लक्ष द्यायचंय. दूध आपल्याला आटवून घ्यायचंय थोडंसं. केसरने खूप छान रंग आला आहे. मी दोन्ही सीताफळाचा गर काढून घेतला. आता दुधाकडे सुद्धा लक्ष देऊया. दूध उकळून एक दहा ते पंधरा मिनिटं झाले. याच्यामध्ये थोडेसे ड्रायफ्रुट्स घालतीये. याच्यामध्ये थोडेसे काजू, बदाम आणि पिस्ता आहे. हे पूर्णतः ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरीही चालेल. जर तुमच्याकडे असतील तर अवश्य टाका. आता हा जो गर आहे तो आपण सगळा या भांड्यामध्ये काढून घेऊया. गर सगळा भांड्यामध्ये काढून घेतला आणि मिक्स करून घेतले. आता आपण दुधामध्ये साखर टाकून घेऊया. मी इथे पाव कप साखर टाकते. गोड तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मिक्स करायचे. साखर टाकल्यानंतर दूध थोडंसं पातळ होईल, त्यामुळे एक पाच ते सात मिनिटं आपण छान आणखीन उकळून घ्यायचे. साखर टाकून मी दूध छान पाच मिनिटं उकळून घेतले. आता याच्यामध्ये वेलची पावडर टाकायची, एक पाव चमचा. मिक्स करायचे. आणखीन एखाद मिनिटभर हे छान उकळून घ्यायचे आणि त्यानंतर गॅस बंद करायचे. सीताफळाचा गर टाकताना आपल्याला हे जे दूध आहे ते पूर्णपणे थंड करून घ्यायचे आणि मगच आपण याच्यामध्ये हा सीताफळाचा गर टाकायचा आहे.
तर आणखीन एखाद मिनिटभर मी हे वेलची पूड टाकल्यानंतर उकळून घेते. वेलची पूड टाकून एखाद मिनिटभर मी दूध छान उकळून घेतले. सुरुवातीपासून आत्तापर्यंत मी दहा ते पंधरा मिनिटं दूध उकळून घेतले. आता गॅस बंद केला आहे आणि हे रूम टेम्परेचरवरती आपल्याला दूध थंड करून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच आपण याच्यामध्ये सीताफळाचा गर टाकायचा आहे. तर आता हे मी रूम टेम्परेचरवरती थंड करून घेते. दूध पूर्णपणे थंड करून घेतलंय. आता हे दूध मी ह्याच्यामध्ये घालते. मी हा पूर्ण गर घेणार आहे. जर तुम्हाला ह्याच्यातला काढायचा असेल तर काढून ठेवू शकता, पण मी हा पूर्ण गर घेते आणि हे दूध मी याच्यामध्ये टाकते आणि मिक्स करायचे. सीताफळाचा गर टाकून मी दूध छान मिक्स करून घेतले. छान आपली बासुंदी तयार झाली. आता तुम्ही ही अशीच सुद्धा खाऊ शकता किंवा दोन ते तीन तास फ्रीजमध्ये ठेवून थंड थंड गार सुद्धा खाऊ शकता. आता मी हे अर्धा तास थंड करण्यासाठी ठेवते. मी बासुंदी अर्धा तास फ्रीजमध्ये थंड करून घेतली आहे. आता असं छोटंसं मातीचं भांडं आहे माझ्याकडे, मी त्याच्यामध्ये सर्व करते. तुम्ही ह्याच भांड्यात ठेवलं तरी चालेल, पण तुम्हाला दाखवण्यासाठी मी याच्यामध्ये काढून घेते. मी अशा छान मातीच्या भांड्यामध्ये काढून घेतले. वरतून थोडेसे ड्रायफ्रूट्स टाकते. हे पूर्णतः ऑप्शनल आहे, पण दिसायला खूप छान दिसतं म्हणून मी टाकतेय. त्यानंतर थोडे केसरचे धागे आणि वरतून थोड्याशा गुलाबाच्या पाकळ्या टाकते. हा या पूर्णतः ऑप्शनल आहेत, दिसायला खूप छान दिसते म्हणून मी टाकते. मस्त अशी सीताफळाची दाणेदार बासुंदी बनवून तयार आहे. खूप छान लागते. तुम्ही ही घरी एकदा नक्की ट्राय करा आणि कशी झाली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. दसरा विशेष सीताफळ बासुंदी बनवून तयार आहे, अप्रतिम लागते. तुम्ही या दसऱ्याला नक्की ट्राय करा आणि कशी झाली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला माझे कुकिंग ब्लॉग आवडत असतील तर लाईक नक्की करा. पुन्हा भेटूया अशा छानशा कुकिंग ब्लॉग बरोबर. तोपर्यंत धन्यवाद आणि सगळ्यांना दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा.